सुप्रीम कोर्ट यांच्या आदेशानुसार महाराष्ट्रावरील सगळ्या आस्थापनेवरील मराठी पाट्या लावण्यासंदर्भात आदेश दिले गेलेले आहेत, परंतु या आदेशांची पायमल्ली खेड तालुक्यामध्ये होताना दिसत आहे. या संदर्भात संजय आखाडे, चिटणीस, महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेना यांच्यामार्फत प्रशासनाला मराठी पाट्यांच्या संदर्भात निवेदन दिलं गेलं होतं. या संदर्भात प्रशासनानं 19 तारखेला बैठक घेऊन 25 तारखेपर्यंत सर्व पाट्या मराठीत होतील असं आश्वासन दिलं होतं, परंतु आज 26 जानेवारी रोजी कोणतीही पाटी मराठीत न झाल्यामुळे मनसे सरचिटणीस vaibhav khedekar व मनसे कार्यकर्ते उपोषणाला बसले होते. यावेळी उपविभागीय अधिकारी यांनी विनंती केल्यामुळे पुढील 15 दिवसांची मुदत दिली गेली आहे. मात्र या 15 दिवसात मराठी पाट्या झाल्या नाहीत तर खळखट्याकसारखे आंदोलन होईल असे मनसे सरचिटणीस खेड माजी नगराध्यक्ष vaibhav khedekar यांनी प्रशासनाला ठामपणे सांगितले. तुर्तास मनसे कार्यकर्त्यांनी 15 दिवसांसाठी उपोषण स्थगित केले आहे.